हे असू दे की एवढी एवढी पीस मग ह्याच हे बघ की.
काय दुसरा मसाला काय नको, साधं सोपं कर.
एवढं टाकू काय बटर?
हां टाक. थांब, भाज्या पडायला थांब, हलवू नको थोडंसं थोडंसं मीठ टाक्या. त्यामध्ये आम्ही की नाही आता शिमला मिरची टाकलेली आहे, कांदा आणि टोमॅटो टाकलेला आहे, बारीक चिरून टाकायचं. अजून गाजर वगैरे जर तुम्हाला ॲड करायचं असेल तर करू शकता. अगदी साधं सोपं पटकन होणार असं सँडविच करणार आहे. थोडंसं तिखट म्हणजे चवीचं.
आणि आणि काय टाकायचं?
तो शेजवान चटणी टाकते
ह्यातच टाकू?
त्यात नाही तर मग नंतर मिक्स करा. हे नुसतंच फ्राय कर थांब.
प्लेट झाकून वाफू दे काही.
नको नको, एकदमच असं गीर नाही करायचं आपल्याला, फक्त ते थोडंसं फ्राय झाल्यासारखं करायचं.
काढू.
हा ते इकडे काढ, कटोऱ्यात काढ. ओ कारखाना नको जाऊस, गोकुळ दिलीप मामांच्यात नाही, गोकुळमध्ये आहे का बघ. सावकाश जा, सायकल फास्ट चालवू नको.
ऐकू गेले नाही. मुरगुडात गाडी घेतलेली.
तर हे भाज्या फ्राय केलेल्या की नाही, त्यात आता मी मायोनीज टाकते. आणि हे मायोनीज टाकूया थोडंसं की नाही, माझ्याकडे आता शेजवान चटणी थोडीशीच आहे, टाकते थोडीच बस. आणि सगळं असं एकत्र करायचं. काय तुला शिकवायला लागलं खा नाही होऊन
काय काय
मला वाटलं थोडीच आहे तर भरपूर होती. किती ए असं कसं करू नको, नुसतं असं मिक्स कर. मायोनीज बास ना तेवढं
बास की मला एवढं आवडत नाही.
घाण लागतंय.
बिना अंड्याचं
बस बस बस,
हे बिना अंड्याचं आहे का?
त्याला ब्रेड
चीज फ्रीज मध्ये ठेवायला हे पातळ आला गार आहे सोडा अजून.
जाऊ दे.
आता पहिल्यांदा हे टाका, सॉस लावूया ब्रेडला.
वर.
कुठल्या हे फिरवणार का?
काय?
हे फिरव, हे ना फिरव.
ते धर.
राहिलेलं परत त्याच्यावर हे करायचं.
वर काय लागते त्यासनी अजून?
आता मला इथं काय मी गवंडी आहे?
त्यात मेयोनीज मिक्स केलास? पाहिजे.
मी बघणार
आणि शेजवान चटणी.
मी बघणार आहे म्हणून लावलंय.
मी मग मी बघा आता बघा.
झालं चालू? हे टोपण इथं कुठं आहे बघ, ह्याचं टोपण कुठं आहे बघ,
मी घेतलंय तर त्यातनं काढून घ्यायला लागलाय.
काय काय माहिती बघायला.
ह्याचं टोपण बघ.
हे बाई, हे बाई.
त्यावर आता ह्या भाज्या टाकल्या. त्यावर आता ह्या भाज्या लावूया. भरपूर झाल्या त्या भाज्या. आणि भाज्या सगळ्या अशा ब्रेडला पसरून घ्यायच्या. हे छोटे तुकडे ह्यावेळी का केलेत माहिती आहे? मी पहिल्यांदाच हे छोटे तुकडे केलेले आहेत. छोटे तुकडे हे असे बरोबर ब्रेडवर कणी बसतात. ते मोठे गोल स्लाईस कणी ते काय व्यवस्थित वाटत नाही.
जाऊ तीस किसत जाऊ का?
हा, झालं सँडविच शिकून? सँडविच शिकायला साठी बोलवलेलं, लगेच गेलास तिकडं. थांब पिल्ल्या,
म्हणून म्हणालो फ्रीजमध्ये ठेवूया थोडा वेळ.
नको फ्रीजमध्ये ठेवतो की नको, जरा मोठ्या नको, आपली साधी किसून घे.
हा नाही की.
भरपूर असं चीज कणी किसून घ्यायचं, मग ते स्लाईस मिळायला पाहिजे होतं रे. मोठं असतं ते चौकोनी एकच तसं ठेवला किंवा ते छोटे छोटे तुकडे असतात ते असं ठेवले ना ते बरं पडतं एक किसण्यापेक्षा. काय किसायचं काय आहे का नाही झंझटलंय. हे सगळं खाली आता पडलेलं की नाही त्यावर टाकून घेऊया. भैया बटर घालू.
हा? आलो. भाजतानाच लाव की.
हे असं सगळीकडे फिरवूया. ते एक ते एक ठेव स्लाइस.
आणि त्यावरच ठेव. आणि एक दे.
चार बसतील? नाही बसणार, तीनच बसणार ना?
नाही, अशी उभी ठेव, बसतील चार बहुतेक.
राहू दे, तीनच. दोन्ही साईडला का नाही बटरनं भाजून घ्यायचं. हे खायला भारी वाटते पण करायला लय झंझट. असं कुरकुरीत व्हायला पाहिजे ब्रेड, तरच सँडविच छान लागते. दोन्ही बाजून अगदी मस्त असं भाजलेलं आहे, गरम आहे, कुरकुरीत असं झालं आहे. चाकूला तर आपल्या धारा
बऱ्यापैकी.
चीज तरी विरघळलेला आहे, चीज तरी विरघळलेलं आहे. असं लावून खाऊन बघा, तिथं कॅमेराला खाऊन बघा. ते दोघांना दिले बघ.
हा, खातो.
चांगलं झालंय मम्मा, चांगलं झालंय.
हो, चांगलं झालंय.
हम्म.